नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पेसा अंतर्गत येणाऱ्या सतरा वेगवेगळ्या संवर्गांसाठी एक्झाम जरी झाली असेल तर नियुक्ती मात्र तुम्हाला मिळणार नाहीये. काही एक्झाम ज्या सतरा संवर्गाच्या अंतर्गत येतात त्यांच्या एक्झाम घेणं बाकी आहे, जसं की झेडपीच्या अंतर्गत ग्रामसेवक एक्झाम बाकी आहे किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका बाकी आहे किंवा तत्सम ज्या पेसा अंतर्गत वेगळे सतरा संवर्ग येतात त्या संवर्गांचे परीक्षा आणि त्याची जर नियुक्ती झाली असेल तर नियुक्ती सुद्धा थांबवण्यात येणार आहे. काय येणार आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सहा मार्च दोन हजार चोवीसचं एक सामान्य प्रशासन विभागाचं प्रसिद्धी पत्रक म्हणूया त्याला किंवा पत्रक जे अंतर्गत डिपार्टमेंटला विभागांना त्यांनी पाठवलं आहे. थोडक्यात त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. ते सतरा संवर्ग कोणते आणि नियुक्ती का मिळणार नाहीये, वन बाय वन बघूया. पहिले बघूया सतरा संवर्ग कोणते आहेत. बघा, हे सतरा संवर्ग आहेत ज्यामध्ये अनुसूचित क्षेत्रामधले म्हणजेच जे एस टी कॅटेगरीचे उमेदवार येतात हे पेसा अंतर्गत येतात आणि ह्या पेसा अंतर्गत येणारे जे जिल्हे आहेत जवळपास तेरा जिल्हे आहेत आणि या तेरा जिल्ह्यांमधून जे सतरा संवर्गांसाठी पदभरती झाली असेल तर त्यांच्या नियुक्तीबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आलंय. म्हणजे सतरा संवर्ग कोणते, त्यामध्ये बघा एक येते तलाठी, दुसरं येते पर्यवेक्षक, नंतर ग्रामसेवक. आता याची एक्झाम बाकीच आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका एक्झाम बाकी आहे, तलाठीची एक्झाम झाली पण नियुक्ती बाकी आहे. काही ठिकाणी नियुक्ती दिली असेल ज्या पेसा अंतर्गत तेरा जिल्ह्यांमध्ये तर ती नियुक्ती सुद्धा थांबवणार आहे, ते पण लक्षात घ्या. सर्वेक्षक असेल, शिक्षक भरती असेल, आदिवासी विकास निरीक्षक असेल, कृषी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, बघा याचे रिझल्ट आता लागणारच आहे, तर त्याची सुद्धा नियुक्ती तुम्हाला पेसा अंतर्गत येणाऱ्या त्या तेरा जिल्ह्यांमध्ये मिळणार नाहीये. मग त्यानंतर सहाय्यक परिचारिका व प्रसविका, बहुउद्देशीय आरोग्य सेवक, वनरक्षक, कोतवाल याच्या पण एक्झाम झाले बघा, वन अन्वेषक, स्वयंपाकी, प्रयोगशाळा परिचर, कामाठी, पोलीस पाटील, ह्या सगळ्यांचे हे सतरा संवर्ग आहे यांचे नियुक्ती मिळणार आहे. त्या संदर्भातलं सहा मार्च दोन हजार चोवीस हे पत्रक आहे, महाराष्ट्र शासनाने पाठवलंय, सार्वजनिक आरोग्य विभागाला पाठवलंय ते. हे पत्रक जर बघितलं प्रति कुणाच्या नावाने आहे बघा, माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान, संचालक आरोग्य सेवा, सहसंचालक आरोग्य सेवा. हे जरी संचालक म्हणजे आरोग्य विभागाला जरी पाठवलं असेल तरी सुद्धा इतर एक्झाम इतर डिपार्टमेंटला इतर विभागाला सुद्धा ते लागू असणार आहे, कारण हे ऑलरेडी सव्वीस ऑक्टोबरला दोन हजार तेवीस मध्ये एक पत्रक गेलं होतं, त्याचाच हा पुढे परत ते पत्रक सप्लिमेंटरी परिपत्रक आहे. विषय काय, अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा, पेसामध्ये किती जिल्हे येतात, तेरा जिल्हे. कोणते जिल्हे येतात तुम्हाला मी लास्ट टाइम सांगितले. त्या तेरा जिल्ह्यांमध्ये सतरा वेगवेगळ्या संवर्गाच्या सरळ सेवा पदभरती अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाचे येथे दाखल याचिकेबाबत, आता ही याचिका कोर्टात चालू आपल्याला माहिती आहे. संदर्भ सामान्य प्रशासन विभागाचं तेरा दहा दोन हजार तेवीस पत्र सुद्धा आहे, ते पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. मग या पत्रात काय सांगितलं, आता दिसत जर नसेल मी वाचून तुम्हाला दाखवतो. यात काय सांगितलं बघा, महत्वाचे मुद्दे दाखवतो मी. काय, सर्वोच्च न्यायालयाने पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील, आता पेसा क्षेत्रामध्ये किती तेरा जिल्हे येतात, बरोबर. पेसा क्षेत्रातील विहित करण्यात आलेल्या सतरा, आता सतरा संवर्ग मी आता तुम्हाला दाखवले, सतरा संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यात येऊ नये हे महत्वाचं आहे व गरज भासल्यास सामान्य प्रशासन विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे असं सर्व विभागास कळवण्यात आहे. सर्व विभागात कळवलं म्हणजे काय, सगळेच विभाग आहे त्यामध्ये. आरोग्य डिपार्टमेंट, आरोग्य विभाग तर आहेच आहे, पण इतर विभागांना सुद्धा त्यांनी उद्देशून हे लिहिलेलं आहे. दुसरं काय, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिपत्याखालील अनुसूचित क्षेत्रातील दोनशे एक्केचाळीस पदांसाठीचे दोन एकशे एक्केचाळीस वेगवेगळे पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. समुपदेशन पूर्ण झालेले आहे व काही नियुक्ती आदेश उपसंचालक आरोग्य सेवा स्तरावर निर्गमित झाल्याची शक्यता लक्षात घेऊन, बघा आता काही ठिकाणी काय झालंय की नियुक्ती पण दिली गेली आहे, त्या नियुक्ती दिल्यामुळे हे परत दुसरं पत्रक आलेलं आहे. हे लक्षात घेऊन त्यांनी सांगितलंय पेसा क्षेत्रातील आरोग्य सेवक पदांवरील नियुक्त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उपरोक्त प्रकर प्रकर प्रकरणी न्याय सामान्य प्रशासन विभागाचे पुढील आदेश मिळेपर्यंत स्थगित ठेवण्यात यावे. म्हणजे सामान्य प्रशासन विभाग न्यायालयाच्या निकालानंतर आदेश देईल आणि मग त्यानंतर कारवाई करून नियुक्ती द्यायची आहे. पुढे सांगितलंय ज्या उमेदवारांना नियुक्ती दिले असल्यास, आता काही उमेदवारांना दिली नियुक्ती, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, त्या पेसा अंतर्गत सतरा संवर्गासाठी आणि त्या तेरा जिल्ह्यामध्ये जर नियुक्ती दिली असेल तर सदर उमेदवारांना त्या पदावर हजर करण्यात येऊ नये. म्हणजे पेसाची केस कोर्टात चालू आहे, सर्वोच्च न्यायालयात चालू आहे. सर्वोच्च न्यायालयाचा जेव्हा निकाल येईल त्याच्यानंतर नियुक्ती किंवा नियुक्ती दिली असेल तर प्रत्यक्ष हजर राहण्याबाबत कारवाई केली जाणार आहे. सो एक महत्वाचा हा पॉइंट आहे की काही जिल्ह्यांमध्ये काही पेसा अंतर्गतल्या उमेदवारांचं किंवा त्या जिल्ह्यामधील इतर उमेदवारांची सुद्धा नियुक्ती किंवा रिझल्ट किंवा परीक्षा रखडलेली आहेत. त्याला कारण आहे पेसा अंतर्गत असलेली ही कोर्टातली याचिका. काही परीक्षा झाल्यात, काही बाकी आहेत, जसं की ग्रामसेवक, पशुधन पर्यवेक्षक बाकी आहे. सो त्याच्यामुळेच त्या थोड्याशा दुरावल्या, लांबवल्या गेलेल्या आहेत. सो त्याचं पण निकाल कोर्टात आलं की त्यानंतरचं पुढची कारवाई करण्यात येणार आहे. सो या व्हिडिओमध्ये इतकंच आहे. व्हिडिओतून तुम्हाला दोन गोष्टी मी इन्फॉर्म इन्फॉर्म केलेल्या आहे. आवडल्या असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.